नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यास उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख नितीन बानवडे पाटील सर, आमदार सुमन काकी, आमदार अरुणांना लाड, तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच प्रमुख, तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे इथे प्रमुख उपस्थित आहेत व्यासपीठावर व समोर जमलेले सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी, महिला बंधू आणि भगिनींनो, आपण सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा आयोजित केलेला आहे. साहेब, मला सांगताना आज आनंद पण होतोय आणि दुःख पण वाटतंय, कारण महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार मी असन की ज्याची उमेदवारी एक नाही दोन वेळा तर चार वेळा उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा महाविकास आघाडीतील काही घटक पक्ष अजून आमच्यापासून लांब आहेत. सुरुवातीला शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत असताना मातोश्रीवर ज्यावेळी मी पक्षप्रवेशासाठी गेलो त्यावेळेस आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्या उमेदवारीची घोषणा केली. दुसऱ्यांदा मिरज शहरामध्ये उद्धव साहेबांची ची विराट सभा झाली, तिथं तिथं दुसऱ्यांदा उमेदवारीची घोषणा झाली. तिसऱ्यांदा शिवसेना पक्षाच्या वतीने जी उमेदवारांची घोषणा होती, अधिकृत शिवसेना पक्षाकडून पत्राद्वारे माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. चौथ्यांदा महाविकास आघाडीची जी उमेदवारीची यादी बाहेर निघाली त्या यादीमध्ये माझं नाव येऊन सांगलीच्या लोकसभेचा अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचा म्हणून माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. पण एका उमेदवाराची चार चार वेळा उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा अजून आपले मित्रपक्ष आपल्यापासून लांब आहेत. नेमकं दुखणं काय माझ्या लक्षात आजपर्यंत आलेलं नाही. एका शेतकऱ्याचा मुलगा खासदार होतो हे तुमचं दुखणं आहे का शिवसेना पक्षाची ताकद इथं कमी आहे म्हणून हे दुखणं तुमचं आहे? महाविकास आघाडी ही काय सांगली जिल्ह्यापुरती नाही, महाविकास आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडी पूर्ण देशात काम करते. त्यामुळे नेमकं मला अजून यांचं काय दुखणं आहे नेमकं लक्षात आलेलं नाही. पण जावेद साहेब, आज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघ असेल, कोल्हापूरचा असेल, आज सातारचा महाविकास आघाडीची उमेदवारांचा अर्ज भरला, पण तिथल्या मेळाव्यांचे व्हिडिओ ज्यावेळेस बघतो, फोटो ज्यावेळेस बघतो, त्यावेळेस खरोखर मला एक शेतकऱ्याचा मुलगा, एक उमेदवार म्हणून माझ्या मनाला खूप वेदना होतात. कारण आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये इकडं सोलापूर असेल, इकडं कोल्हापूर हातकणंगले असेल, महाविकास आघाडीचे जे मेळाव्याचे फुटेज आपण बघतो व्हिडिओच्या माध्यमातून, सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडीचे नेते उपस्थित असतात आणि तिथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी कसे ठामपणे उभा असतात ते बघितल्यानंतर खरोखर माझ्या मनाला अतिशय दुःख वाटतं. कारण गेले अनेक दिवस झालं आपण बघताय तुम्ही सामाजिक उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून मी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या मला वाटते सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी असेल, उद्धव साहेबांनी असेल, त्याचा खरोखर त्याची पोचपावती मला मिळाली. जी गोष्ट केली आजपर्यंत ती सांगली जिल्ह्यासाठी केली, सांगली जिल्ह्याचं नाव मोठं व्हावं ह्या दृष्टीनं काही पाठीमागं नसताना मी त्या गोष्टी करण्यात यशस्वी झालो. मग त्यामध्ये माझ्या कुस्तीतली कारकिर्दी असेल, अठ्ठावीस वर्षानंतर मी या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याला डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. गोवंश संवर्धन झालं पाहिजे म्हणून भारतातली सगळ्यात मोठी बैलगाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यात घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं हा उपक्रम कुणाच्याही डोक्यात न आलेला हा सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभा करण्याचं काम सांगली जिल्ह्यात चालू आहे. दुसरी बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, पशुसंवर्धन झालं पाहिजे म्हणून परत भारतातली सर्वात मोठी बैलगाडी घोडागाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यामध्ये घेतली. मग आता ह्याच्यापेक्षा जास्त मी काय केलं पाहिजे सामाजिक क्षेत्रामध्ये की ज्या ज्याला तुम्ही मला आज उमेदवार म्हणून तुम्ही मला त्या लायक समजताल. आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक ठिकाणी आज मगाशी पण अनेक जण म्हणले की उमेदवार नाव काय, पण मी सर्वांना माहीतच असेल, वयाच्या बावीसाव्या वर्षी माझं मला पहिलं मतदान करून समोर तीस वर्ष उमेदवार निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण साहेब, आज मी सर्वांच्या माध्यमातून आज एक शेवटचंच वाक्य सांगतो, बोलतो सर्वांच्या पुढं. आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्य मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघार घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची का नाही, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल. म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारीसाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकलं असेल क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी फक्त एकच मुद्दा या ठिकाणी मांडेल की काही वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातील स्मारक, बरोबर आहे, ऐका लक्षात तुमच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रामध्ये स्मारक व्हावं, त्यांचा पुतळा व्हावा म्हणून जहाजामधून मोदी साहेब आले होते, आहे का लक्षात तुमच्या? आणि असा तांब्या घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं होतं. मग हा प्रश्न आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांना विचारला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातल्या स्मारकाचं काय झालं? हा आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेनं पहिला प्रश्न भाजपच्या आणि त्यांच्या सगळ्या पिलावळींना आपण विचारला पाहिजे. ही निवडणूक देशाची आहे, लक्षात ठेवा. हे म्हणत आहेत, मोदी साहेब म्हणत आहेत की आपकी बार चारसो पार. कशाच्या कशाच्या एवढा कशाचा एवढा आत्मविश्वास आहे त्यांना? हे कोणत्या आत्मविश्वासावर मोदी साहेब बोलत आहेत आणि भाजप आणि संघ परिवार बोलत आहे? पाटील साहेब या ठिकाणी बसलेले आहेत आणि आपल्या सर्वांनाही मी सांगू इच्छितो की यांचा आत्मविश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने ईव्हीएमच्या जोरावर यांचा हा चारशे पारचा आत्मविश्वास आहे, लक्षात ठेवा. सगळ्या जगाने नाकारलेले ईव्हीएम आणि भारताने स्वीकारलेली ईव्हीएम, ईव्हीएमच्या होणार मतदान याच्यावर आमचा विश्वास नाही असं वारंवार सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं असताना सुद्धा भाजप सरकार आणि निवडणूक आयोग याच्यावर ब्र सुद्धा शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. काल परवा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की त्याच्या बाजूला असणारे जे ईव्हीएमच्या बाजूला असणारे जे चिठ्ठ्या आहेत याची मोजणी मतदानाच्या बरोबर त्याचीही मोजणी झाली पाहिजे, याच्यावरही कुणी बोलायला तयार नाही. रशियाचे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक करणारे हॅकर या संघ आणि भाजपनी भारतामध्ये हायर केलेले आहेत. लक्षात घ्या, ही निवडणूक ही टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. आपण याच्यावर बोललं पाहिजे. हे चारशे पारचा जो कॉन्फिडन्स यांच्यामध्ये आलेला आहे तो ईव्हीएमच्या जोरावर आलेला आहे. याचा आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं विरोध करणं गरजेचं आहे. माझ्या मित्रांनो लक्षात ठेवा, यांनी ज्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा सध्या विषय आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डचा, ज्यांनी बीफ बंदी आणली, गोमांसावर बंदी उत्तर प्रदेशामध्ये आणली, ज्या भाजप आणि आर एस एस सरकारने आणली, ज्या योगीने आणली, या बीफ बंद करणाऱ्या बीफ बंद करणाऱ्या सरकारनं सगळ्यात जास्त इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे पैसा याच कंपन्याकडून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न आपण भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना विचारायची ही वेळ आहे. कमळाला मतदान जाणार नाही. दलितांचं काय चालू आहे, मुसलमानांचं काय चालू आहे, कष्टकरी कामगारांचं काय चालू आहे, महिलांचं काय चालू आहे, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचं काय चालू आहे याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. यांचं घर फोडणं चालू आहे, यांचं पक्ष फोडणं चालू आहे, यांचं जाती जाती फोडणं चालू आहे, यांचं जाती धर्मात भांडणं लागणं चालू आहे. आज तुम्ही मीडियावर बघितलं तर यांचेच भांडण बघावं लागतंय. आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे का कुठं? कुणी येतं का आमच्या बांधावर विचारायला आम्हाला? कुणी दलितांच्या वस्त्यामध्ये येतं का आमच्या वस्त्यामध्ये काय चालू आहे? कुणी मुसलमान आज दहशतीमध्ये जगत आहेत. या देशातला, महाराष्ट्रातला मुसलमान हा भयभीत आहे, यांच्यावर कोण बोलायला तयार आहे? कुणीही बोलायला तयार नाही. आज एवढं भयानक दूषित वातावरण या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असताना महाराष्ट्रातली जनता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी जनता आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारावर चालणारी जनता आहे. हा रथ तुम्हाला रोखावा लागेल. हे म्हणतायत की आमचा अश्वमेध यज्ञ चालू आहे.
हा यज्ञ तुम्हाला बंद करावा लागेल. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या, फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं महाराष्ट्राचं हे कर्तव्य आहे की हे विषमतेचा रथ घेऊन येणारे मोदी आणि शहा यांना आपल्याला महाराष्ट्रामध्ये येण्यापासून रोखलं पाहिजे. याच्यासाठीची ही निवडणूक आहे माझ्या मित्रांनो. म्हणून गावागावापर्यंत आपण गेलं पाहिजे. महिलांनी प्रश्न विचारले पाहिजेत की बाबा आमच्यासाठी तुम्ही काय केलं, पंधरा लाख म्हटले काय झालं, या सगळे प्रश्न आपण विचारले पाहिजेत. आजचा उमेदवार हा शिवसेनेचा आहे, आजचा उमेदवार हा शिवसेनेचा आहे, मशालीचा आहे. आपलं हक्काचं हक्काचा हक्काचं चिन्ह धनुष्यबाण कोणी फोडलं हे तुम्हाला माहित आहे, कोणी बाजूला केलं हे तुम्हाला माहित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणी तोडली कोणी फोडली हे तुम्हाला माहित आहे. हे सगळे कटकारस्थान कोण करत आहे, कोण विषमता पसरवत आहे, कोणी कोणी जाती जातीमध्ये भांडण लावले हे सगळं तुम्हाला माहित आहे. कुणाला या महाराष्ट्रामध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही संपवून पेशवाई या महाराष्ट्रामध्ये आणायची आहे हे तुम्हाला सगळं माहित आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण योग्य मतदाराला निवडून दिलं पाहिजे आणि तो योग्य उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे आणि तो योग्य उमेदवार प्रबोधनकार ठाकरे यांचे वारस, बाळासाहेब ठाकरे यांचे वारस उद्धवजी ठाकरे यांनी आपल्याला योग्य उमेदवार दिलेला आहे चंद्रहार पाटील यांना प्रचंड मताने विजयी करून आपण त्यांना आपण त्यांना लोकसभेत पाठवलं पाहिजे असं आव्हान आपल्या सर्वांना करतो, विनंती करतो आणि थांबतो.